काँग्रेसचे नेते राहुल गांधी हे आज महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. सांगलीत दिवंगत पतंगराव कदमांच्या पुतळ्याचं अनावरण करण्याच्या सोहळ्याला ते उपस्थित असतील. तर राहुल गांधींच्या उपस्थितीमध्ये या पुतळ्याचं अनावरण हे पार पडणार आहे. राहुल गांधींची सांगलीत जाहीर सभा देखील होणार आहे. तर सांगलीत येण्याआधी Nanded मध्ये काँग्रेसचे दिवंगत खासदार वसंतराव चव्हाण यांच्या कुटुंबियांची देखील राहुल गांधी हे सांत्वनपर भेट घेणार आहेत. प्रतिनिधी अजिंक्य घोंगडे सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत Nanded मधून. खरं तर अजिंक्य, चव्हाण कुटुंबियांची भेट घेण्यासाठी म्हणून राहुल गांधी आज महाराष्ट्रात असणार आहेत. साधारण किती वाजता ही भेट होणं अपेक्षित आहे? काय नियोजित दौरा आहे त्यांचा Nanded मधला?
नक्कीच जर पाहिलं तर काँग्रेसचे नायगावचे खासदार, Nanded चे खासदार वसंतराव चव्हाण यांचं काही दिवसापूर्वी निधन झालं होतं. त्यामुळे संपूर्ण जिल्ह्यामध्ये जे आहे ते हळहळ व्यक्त करण्यात आली होती. यापूर्वी अनेक नेत्यांनी वसंतराव चव्हाण यांच्या कुटुंबियांची भेट देत सांत्वन केलेलं आहे. मात्र आता जे काँग्रेसचे खासदार आहेत राहुल गांधी, ते आज 10:30 वाजता वसंतराव चव्हाण यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांची कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेणार आहेत. यावेळी महाराष्ट्रातील अनेक दिग्गज नेत्यांची उपस्थिती यावेळी राहणार आहे.
निश्चित अजिंक्य, धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी. दरम्यान सांगली लोकसभेतील पराभवाची सल ही उद्धव ठाकरेंच्या मनात कायम असल्याचं बोललं जातंय, कारण पतंगराव कदमांच्या पुतळ्याच्या अनावरण सोहळ्याला ठाकरेंची अनुपस्थिती असणार आहे. उद्धव ठाकरेंना विश्वजित कदमांकडून निमंत्रण देण्यात आल्याची माहिती आहे. मात्र खासगी कार्यक्रमाचं कारण सांगत उद्धव ठाकरेंनी सांगलीतील कार्यक्रमाला जाणं टाळल्याची सध्या चर्चा सुरू आहे. प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी बातचीत करूयात. ज्ञानेश्वर, खरं तर सांगलीला लोकसभेच्या वेळी जे झालं ते सगळ्यांनीच पाहिलेलं आहे. खरं तर ठाकरेंच्या शिवसेनेकडून जे उमेदवार देण्यात आले होते चंद्रहार पाटील, त्यांना काँग्रेसनं पाठिंबा दिला नाही. काँग्रेसचे विशाल पाटील हे अपक्ष म्हणून उभे राहिले आणि विशाल पाटील यांचा विजय झाला. ठाकरेंच्या शिवसेनेच्या उमेदवाराचा पराभव झाला. त्याची सल अजूनही उद्धव ठाकरेंच्या मनात कायम आहे आणि त्यामुळे त्यांनी कार्यक्रमाला जाणं टाळल्याचं बोललं जातंय. काय अधिकचा तपशील आहे, काय नेमकं कारण ठाकरेंकडून समोर आलंय?
बरोबर आहे, अशीच चर्चा आहे आणि हेच कारण आहे अशा पद्धतीची चर्चा सुरू झालेली आहे. सांगलीमध्ये लोकसभेच्या वेळी जे झालं त्याची सल उद्धव ठाकरेंच्या मनात अजूनही कायम असल्याचं बघायला मिळत आहे. कारण आज सांगली जिल्ह्यामध्ये जो पतंगराव कदमांच्या स्मृतीस्थळाच्या लोकार्पणाचा कार्यक्रम आहे, या कार्यक्रमासाठी राहुल गांधी, काँग्रेसचे नेते, वेगवेगळ्या पक्षाचे देखील नेते उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाला उद्धव ठाकरेंनी उपस्थित राहावं असं विश्वजित कदमांना वाटत होतं. विश्वजित कदमांनी उद्धव ठाकरेंना कार्यक्रमाचं निमंत्रणही दिलं होतं. मात्र खासगी कार्यक्रमाचं कारण देत उद्धव ठाकरेंनी सांगलीतल्या आजच्या कार्यक्रमाला जाण्याचं टाळलेलं आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा जी चर्चा सुरू झालेली आहे की सांगलीमध्ये लोकसभेला जे झालं त्याची सल उद्धव ठाकरेंच्या मनात अजूनही कायम आहे. सांगलीतल्या या कार्यक्रमाला सगळ्या पक्षांचे नेते येत असताना, काँग्रेसचे सगळे वरिष्ठ नेते येत असताना आणि पतंगराव कदमांचा कार्यक्रम असताना उद्धव ठाकरेंनी येणं अपेक्षित होतं. पतंगराव कदमांच्या या कार्यक्रमाला उद्धव ठाकरे येतील यासाठी विश्वजित कदमांकडून प्रयत्नही केले गेले, निमंत्रणही पाठवलं गेलं. काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांकडूनही उद्धव ठाकरेंना विनंती करण्यात आलेली होती अशी देखील खात्रीलायक माहिती आहे. मात्र उद्धव ठाकरेंनी खासगी कार्यक्रमाचं कारण देऊन सांगलीमध्ये येण्याचं टाळलेलं आहे. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज सांगलीमध्ये सगळे नेते येणार आहेत, मात्र उद्धव ठाकरे आजच्या कार्यक्रमाला उपस्थित नसतील.
निश्चित ज्ञानेश्वर, धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.